मध्ये तुमचं स्वागत. सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
हल्ली वालीव या ठिकाणी एका परप्रांतीयांनी परत एका मुलीवरती 30 आणि 31 तारखेला बलात्कार केलेला आहे. पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. यावर तुमचं असं नेमकं काय म्हणणं आहे?
ही घटना जी घडलेली आहे ही 31 तारखेला आणि 1 तारखेला घडली.
होय सर.
वसईच्या
कारवाई संदर्भात काय माहिती?
काल दिनांक 1/1/2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजता सुमारास एक अल्पवयीन मुलगी, वय वर्ष 16 वर्ष, ही तिच्यावरती जबरदस्ती झाल्याबाबतची तक्रार घेऊन आली. तिच्या तक्रारीनुसार ती जिथे काम करत होती तेथील मालकाने तिच्यावरती जबरदस्ती केल्याबाबतचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढची कारवाई सुरू आहे.
सातिवली येथील कंपनीत काम करणाऱ्या 16 वर्षीय मुलीवर कंपनीच्या मालकाने सतत 2 दिवस बलात्कार केला. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी रोजी कंपनीच्या कार्यालयात आणि कंपनीच्या गच्चीवर ही घटना घडलेली आहे.
हो सर.
या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी आरोपीलाही अटक केलेली आहे.
अटक केलेली आहे.
आरोपी हा 50 वर्षाचा आहे, बरोबर आहे.
होय.
पीडित मुलगी ही 16 वर्षाची आहे. वसई पूर्वेला ती एका ऑफसेट प्रिंटिंग कंपनीमध्ये, म्हणजे त्या मालकाची ऑफसेट प्रिंटिंग कंपनी आहे, तिथे ती काम करते.
हं,
तर त्या मुलीला काही कारणास्तव त्याने ऑफिसमध्ये बोलवून घेतलं आणि तुझ्या विरुद्ध तक्रार आहे, मला तुझ्याशी बोलायचं म्हणून असं 31 तारखेला तिला बोलवून वर घेतलं आणि कंपनीच्या ऑफिसमध्ये पहिला गुन्हा घडला तो बलात्काराचा.
हं. बरं.
दुसऱ्या दिवशी ती मुलगी परत कामावर आली, ती घाबरलेल्या अवस्थेत होती. त्यावेळेस त्याच गोष्टीचा फायदा उचलून त्या व्यक्तीने 1 तारखेला सगळे कामगार गेल्यानंतर तिला सांगितलं की मोठे जे शेठ आहेत ते येणार आहेत, त्यांच्याशी तुला बोलायचं आहे म्हणून परत तिला गच्चीवर बोलून घेतलं आणि गच्चीवर हा परत गुन्हा घडलेला आहे. आता या बाबतीत पोलिसांनी त्या आरोपीवर गुन्हा जो दाखल केलेला आहे तो म्हणजे भारतीय न्याय कलम 64 आणि 65(1) हा गुन्हा दाखल केला आहे, म्हणजे लैंगिक छळ म्हणून असा गुन्हा दाखल केला आहे.
हं. बरं.
आणि संरक्षण अधिनियम पॉक्सो कायदा जो आहे त्या कलम 4, 8 आणि 12 अन्वये केला आहे.
हं.
पीडित मुलगी घटना घडल्यानंतर तिकडे आली होती असं पोलिसांचं म्हणणं. आता त्या मुलीची मेडिकल ही पोलिसांनी केली की नाही वेळेवर, आणि मेडिकल 24 तासाच्या आत करायची असते, बरोबर आहे, केली की नाही ते माहीत नाही आहे. ज्याने बलात्कार केला त्याने गुन्हा कबूल केलेला आहे.
बरोबर आहे.
आता असं आहे की आपल्या देशामध्ये महिला आणि बालकल्याण विभाग जे आहे, इथे आजूबाजूला काय घडतं, महिलांवर होणारे अत्याचार किती आहे, हे त्यांना ज्यावेळी 1098वर फोन येतो त्यावेळी ते दखल घेतात.
तेव्हाच कळतं.
म्हणजे त्यांच्याकडे सर्वे ऑफिसर नाही आहेत किंवा त्यांचा थेट पोलिसांशी संपर्क नाही आहे. पोलिसांना वाटलं तरच ते 1098कडे ती केस देतात, नाही ते आपल्या परीने ती केस सेटल करतात. आता ही जी केस आहे ही महिला व बालकल्याण विभाग पालघरच्या अंतर्गत हे येतं वालिव पोलीस स्टेशन. आता त्यांना या गोष्टीची माहिती आहे की नाही मला माहीत नाही आहे. आम्हाला तिथे जाण्याला बंदी घातलेली आहे त्या CWC मॅडमने, त्याच्यामुळे तिच्यापर्यंत आम्ही माहिती पोचवू शकत नाही आहे. त्या मॅडमना माझं सांगणं आहे की माझा हा व्हिडिओ आलेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मुलीची काही दखल घेता आली तर आपण घ्या. पोलीस पोलिसांचं काम करतील, पण 19,000 करोड खर्च करणाऱ्या या महिला बालकल्याणवर, ह्या डिपार्टमेंटवर त्याची थोडी कारण नागरिकांच्या कष्टातनं हा पैसा दिला जातो, बजेट दिला जातो सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे, तर त्या मुलीची दखल घ्यावी आणि जी काही सत्य घटना आहे आणि जी काही त्या मुलीला मदत करता येईल ते त्यांनी करून घ्यावी आणि आरोपीला कडक कडक शिक्षा होऊन जे काही राहिलेले आहेत कलम त्या कलमाखाली त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगवास भोगावा लागला पाहिजे अशी व्यवस्था करावी. आपण छान काम केलेलं आहात, आपण ही माहिती माझ्यापर्यंत पोचवलं, आपले मी आभार मानतो. राजरतन चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, आपल्याला अशी कोणतीही घटना जर कळली तर कृपया आपण आमच्या चॅनलवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. सरकारी अधिकारी धावतील त्यावेळी धावतील, पण एक सामान्य माणूस आणि समाजसेवक आणि पत्रकार म्हणून आमची भूमिका आम्ही बजावू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते आपल्यासोबत जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसांडेकर सर. धन्यवाद सर.